आज सकाळी अंदाजे अकरा ते साडे अकरा वाजता जळगाव खानदेश येथील तीन महिला नोकरीसंदर्भात ए एस एस क्रिएशन संगम चौक येथे आल्या तेथील संचालकांनी त्यांना विविध प्रॉडक्ट्स विकण्याबद्दल सांगितले व नोकरी मिळून द्यायची असेल तर माझ्यासोबत मला एकटं यावं लागेल असे त्यांचे बोलणे झाल्यावर संबंधित तिथल्या महिला थोड्याशा चिडल्यात आणि त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली त्यातूनच जातीवाचक परत चिविगाळ झाली अशी तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झालेली आहे त्यावरनं आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे पुढील तपास सुरू आहे काय गुन्हा त्या दा दाखल त्यामध्ये विनयभंग आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायदा या अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे आर एस एस क्रिएशनचे संचालक शिंदे का क्रॉस कम्प्लेंट झाली आहे तसं क्रॉस कंप्लेंट द्यायला काही एक महिला आलेली आहे त्याची आता पडताळणी सुरू आहे